श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे गुरुवार, तर आज आहे ती सकाळी सकाळी मी सगळा राडा घेऊन बेडवर बसले. हे बघा, हे साड्यांना लेबल वगैरे लावायचे, कारण आज आपलं शॉप चालू होणार आहे आणि आज आपण आहे ते शॉपवरती हे सगळं सामान ठेवणार आहे. त्यासाठी म्हटलं की लेबल वगैरे लावावं. मायरा झोपलेली होती, तर म्हटलं की चला इथंच मी बेडवरतीच लावून घेते, कारण तिला बेडवरती टाकलेलं होतं. तुम्ही पाहू शकता हे सगळं. तर आजचा पण व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही सगळ्यांनी आणि कलेक्शन कसं वाटतंय ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर मला आहे ना तुम्ही कमेंट करा आणि नाहीतर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता, व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा करू शकता. Thank you. माझे लेबल लावून झाले, सगळे लेबल लावले तोपर्यंत मायरा उठली. बघा मायरा कशी बेडवरच खेळती. मायरा उठेपर्यंत मला बाकी सगळी कामं करायची होती, मग मी बाकीची सगळी कामे करून घेतली. मायरा उठल्यानंतर मग मी शॉपवरती गेले. शॉपवरती हे एवढं मटेरियल ठेवलं होतं, कारण आज शॉपवरती सगळंच मटेरियल लावून घ्यावं म्हणलं, कारण किती दिवस आता एक एक दिवस जातच चालला. हे हँगर आणले तर हे हुक आणले तर काचेला आपल्याला साड्या लावायच्या. तुम्हाला मी फायनल सगळं सेटअप लावल्याच्या नंतर परत शेवट दाखवेन, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा. शेवट पूर्ण सेटअप लावलेला व्हिडिओ तुम्हाला दिसेल. सगळं हे झाल्यानंतर आम्ही नगरला गेलो, कारण थोड्याशा साड्या मागवायच्या होत्या ज्या ट्रेंडिंगमध्ये लोटस बांधणी म्हणजे राजलक्ष्मी साडी जे आत्ता सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे त्याची खूप मागणी आहे. कारण घरीच ठेवलं होतं मी आणि स्टेटस वगैरे ठेवते तर ऑनलाईन ऑर्डर करतात लोकं, त्यासाठी मग मी 2-3 शॉपमध्ये गेले, पण त्या साड्या काही मला सापडल्या नाही आहेत. मग एका शॉपमध्ये मला त्या साड्या मिळाल्या, त्या साड्या घेऊन मी परत शॉपवरती आले. शॉपवरती येऊन तुम्ही पाहू शकता हा पूर्ण असा सेटअप लावलेला आहे. माल थोडासा कमीच आहे, कारण गाळा मोठा आहे आणि माल कमी पडतोय. बजेटच्यानुसार मी हे सगळं ॲडजस्ट केलेलं आहे. तर तुमचा सपोर्ट मला मिळाला तर लवकरच माझं हे पूर्ण शॉप भरेल आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर <clears throat> तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. पूर्ण माझं शॉप असं दिसतंय. नंतर मग संध्याकाळी घरी आले. घरी आल्यानंतर स्वयंपाकामध्ये काय बनवायचं, कारण आज दिवसभर बाहेरच म्हणजे खूप धावपळ होती, तर स्वयंपाक बनवायला टाईम नाही. मायराचे पण हाल होतेत, कारण तिला घेऊन आम्हाला सगळीकडे जावं लागतं. तिला सांभाळण्यासाठी घरी कोणीच नाही, जिकडं जावं तिकडं तिला घेऊन जावं लागतं. त्यासाठी मग आज आम्ही बाहेरच खाल्लं होतं बाहेर. त्यासाठी म्हटलं त्याला पटकन लवकर सगळा स्वयंपाक करावा. स्वयंपाक करण्यासाठी आज चपात्या वगैरे केल्या. मायराला थोडीशी खिचडी भात केलं, पण मायरा काही खात नाही आहे. तर मग भाजी काय बनवायची, भाजी आम्ही मुळ्याची भाजी बनवली. मुळ्याच्या भाजीचं मी पानं पण घेते, मुळा ठेचून घेतला आणि ते पानं आहेत ते कट करून घेतले, स्वच्छ ते धुवून पिळून घेतलं, कारण मुळ्याचा हा खूप उग्र वास असतो. तिकडे तेल टाकलं, लसूण आणि जिरीची फोडणी दिली, मिरची टाकली, हळद टाकली आणि ते धुवून घेतलेले स्वच्छ मुळा आणि मुळ्याची पानं पाण्यात टाकले. छान असं परतवलं आणि 2 मिनटं आहे ते झाकून ठेवलं. मुळा हा फक्त तेलातच परतवला, कारण ते पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि मुळ्याची भाजी किती छान झाली खूप, तुम्ही पाहू शकता. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank.